नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे जो प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे तो असा आहे की बाबा ओबीसींवरती अन्याय होणार का, मराठ्यांना न्याय मिळणार का, अशा प्रकारचं एकूणच चित्र आहे. आणि यामध्ये खुद्द devendrafadnavis असतील किंवा इतर राज्यकर्ते असतील, अत्यंत चुकीच्या पद्धतीने भूमिका मांडताय असं आमचं स्पष्ट मत आहे. त्याचे काही कारण आपल्याला समजून घ्यायचे आहे. खरं तर ओबीसींवरती मराठ्यांना आरक्षण दिल्याने ओबीसींवरती अन्याय होईल <clears throat> किंवा वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या धादांत खोटारड्या आहे आणि राजकीय हेतू प्रेरित आहेत. सत्तेच्या गणितांना चिटकलेल्या या गोष्टी आहेत, या गोष्टी खऱ्या नाहीत. मग नेमकं खरं काय आहे, मराठ्यांना न्याय कसा मिळेल आणि ओबीसींवरती अन्याय होणार नाही हे कसं होईल, तर ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. मुळात एक गोष्ट समजून घ्या की घटनेमध्ये दोनच आरक्षण होते, ते होते एस सी आणि एस टीचे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मंडल आयोग नेमला होता मोरारजी देसाई यांच्या काळामध्ये आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये फक्त एका वर्षात या मंडल आयोगाने एक अहवाल दिलेला होता. आता तुम्ही हे नीट समजून घ्या की एका वर्षात मंडल आयोगाने किती अभ्यास केला असेल, बरोबर आहे की नाही. अख्ख्या भारतभराचा अभ्यास करायचा होता, साडेतीन हजार जातींचा त्यांनी अभ्यास केला असं मंडल आयोग म्हणतो. <coughs> अर्थात मंडल आयोगाने प्रचंड अभ्यास केला असेल, सुप्रीम कोर्टात ते आरक्षण टिकलं वगैरे वगैरे, हे सगळं खरं आहे. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद दहा वर्ष तब्बल हा अहवाल सरकारने स्वीकारलेला नव्हता. पी व्ही नरसिंहरावांनी एकोणीसशे नव्वद मध्ये हा अहवाल स्वीकारला आणि तोपासून ओबीसी आरक्षण हे संविधानिक आहे आणि ते चालू आहे. ब्याण्णव मध्ये इंदिरा साहनी खटल्यामध्ये त्याच्यावरती निकालही आलेला आहे. आता प्रश्न हा आहे की ओबीसीचं आरक्षण हे परमनंट आहे का, पहिला मुद्दा. म्हणजे एखाद्या समाजाला ओबीसी मध्ये घालायचंय तर अर्थात राज्य मागासवर्ग आयोग असेल तर त्यांनी तो अहवाल दिला पाहिजे आणि तो अहवाल स्वीकारला पाहिजे आणि हे सगळं कोर्टामध्ये टिकलं पाहिजे, अशा प्रकारचं एकूणच ते चित्र आहे. पण आता प्रश्न हा उरतो की एखाद्या समाजाला ओबीसी मध्ये घालायचंय हा प्रश्न वेगळा आहे, पण एखादा समाज ओबीसीतून बाहेर काढता येत नाही का, हा माझा सरकारला पहिला प्रश्न आहे. म्हणजे सरळ साधी गोष्ट आहे, एकोणीसशे नव्वद मध्ये काही जातींना ओबीसी मध्ये घालण्यात आलं, त्यांना आरक्षण दिलं आणि आज दोन हजार पंचवीस उगवतोय, म्हणजे तब्बल पस्तीस वर्षांपासून ओबीसी समाजाला आरक्षण चालू आहे आणि ज्यांना गरज आहे त्यांना हे आरक्षण दिलंच पाहिजे. आरक्षणाच्या शंभर टक्के बाजूनी मी आहे, परंतु हे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित जे होतं ते आहे का, हा मूळ प्रश्न आपला निर्माण होतो. आणि दुसरी दुसरा प्रश्न हा निर्माण होतो, पस्तीस वर्षामध्ये एकही जात अजूनही सामाजिक आणि आर्थिक दृष्ट्या वरती आली नाही का, हा दुसरा प्रश्न यातून निर्माण होतो. त्याच्यामुळे आता आपल्याला नीट काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. सामाजिक दृष्ट्या आणि आर्थिक दृष्ट्या आपण त्याला एस ई बी सी म्हणतो, म्हणजे ओबीसी हा शब्द नंतर आलेला आहे, बरोबर आहे की नाही? जर संविधानामध्ये कोणता शब्द आहे, बरोबर ना, हे जर आपण जर विचारलं तर तुम्हाला मी अगदी वाचून दाखवतो, बरोबर ना. चला, कलम पंधरा त्याचं सबकलम जे आहे चार आणि कलम सोळा त्याचं सबकलम चार काय म्हणतं बघा, अंतर्गत राज्य सरकार व केंद्र सरकारला सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे socially and economically backward classes S E B C यांना शिक्षण व नोकरीत विशेष तरतूद करण्याचा अधिकार आहे. याच आरक्षणाला आपण ओबीसी आरक्षण म्हणतो. म्हणजे सिंपल गोष्ट आहे, अदर बॅकवर्ड क्लास आपण त्याला शॉर्टकटमध्ये म्हणतोय, पण ते कसं आहे, सोशली अँड इकॉनॉमिकली, बरोबर ना, सोशली आणि एज्युकेशनली, सॉरी इकॉनॉमिकली म्हणजे educationally backward classes S E B C, बरोबर ना. नंतर त्याच्यावरती म्हणजे हा आयोग आल्यानंतर जे आरक्षण दिलं गेलं, तर आमचा प्रश्न हा आहे की पस्तीस वर्षांमध्ये ओबीसी मध्ये जाती ऍड होतात, परंतु पस्तीस वर्षामध्ये साधारणतः एक जात सुद्धा या आरक्षणातून बाहेर जाऊ नये, याचा अर्थ आरक्षण हे काय परमनंट जहागीर म्हणून वाटलं जाते का? हा पहिला प्रश्न सरकारला विचार करावा लागेल. जे काही धोरण करते आहे, आपले जे धोरण ठरवणारे, त्यांना हा विचार करावा लागेल की बाबा हे आरक्षण कुठेतरी तुम्हाला समानता निर्माण करून काहीतरी आपल्याला याला बॅलन्स करावं लागेल की नाही. मग पस्तीस वर्षांमध्ये जर एकही जात जर आरक्षणाच्या बाहेर जात जर नसेल ओबीसीतून, तर मग हे आरक्षणच बोगस आहे का? हा प्रश्न तरी सरकारने याचं तरी उत्तर दिलं पाहिजे. पस्तीस वर्षांमध्ये एका समाजाची म्हणजे साधारणतः विचार करा ना, पस्तीस वर्षामध्ये किती पिढ्या सुधरू शकता, बरोबर ना. इतक्या पिढ्यांना शिक्षण दिल्यानंतरही जर सामाजिक परिस्थिती जर सुधरत नसेल तर मग हे आरक्षणच चुकीचं आहे असं सरकारने मान्य करावं, बरोबर आहे की नाही? हे जे काही आरक्षणाच्या नावाने आपलं चाललंय हेच मुळात चूक आहे, कारण पस्तीस पस्तीस वर्षामध्ये जर सुधारणा होत नसतील तर याला अर्थ तरी काय उरतो?
पस्तीस वर्षामध्ये जे किती बदललं एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पंचवीस पर्यंत, मग त्याच्यामध्ये एखादी जात, माझं काय म्हणणं आहे की बाबा सगळ्या जातींना गरज असेल, एखादी ते जात त्याच्यातून बाहेर पडावी, मग आजपर्यंत का बाहेर नाही पडली याचं उत्तर सरकार देणार आहे का? आणि जर सरकार कधीच ओबीसीचं पुनरावलोकन जर करणार नसेल, कधीच या आरक्षणाचा पुनर्विचार करणार नसेल, तर वेगवेगळ्या जाती जेव्हा या आरक्षणात जातील तेव्हा तिथे ज्या जातींना गरज आहे त्यांच्यावर अन्याय होणारच आहे. परंतु या कालओघामध्ये औद्योगिक कीकरण वाढल्यामुळे, वेगवेगळे समाजामध्ये बदल घडल्यामुळे, जगा पुढचे चॅलेंजेस बदलल्यामुळे काही समाज हे मागास ठरत चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जर आरक्षणाची गरज पडत असेल तर आपल्याला कुठेतरी यांच्यामध्ये बॅलन्स निर्माण करावा लागेल. मग सरकार काय म्हणतं की आम्ही ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही आणि आम्ही यांना वेगळं आरक्षण देऊ. बरं चला, तुम्ही वेगळं आरक्षण देऊ हे आम्ही मान्य करू, कुठलाही समाज असो आपण मान्य करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही मानता की नाही मानता हे सरकारने पहिले प्रश्नाचं उत्तर द्यावं. तुम्ही संविधानाला मानता का, तुम्ही घटनेला मानता का? जर मानत असाल तर त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य तुमच्या डोळ्यासमोर का येत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा प्रश्न विचारला होता की बाबा हे आरक्षण तर कोणी मागेल उठसूट, मग तेव्हा बाबासाहेबांनी काय उत्तर दिलेलं होतं संविधान सभेमध्ये? ज्या संविधानाच्या घटनेच्या नावाने बोंब मारतात ना, एकदा वाचा रे, ते निर्माण कसं झालं हे तर समजून घ्या रे. नुसतंच आपल्या मेंढरावानी कुठेही बोंबलत पळायचं संविधानाच्या नावाने, घटनेच्या नावाने, कवडीची अक्कलने बघत नाहीत, वाचत नाही, कधी समजून घेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर एखाद्या माणसाने समजून जर घेतलं ना तर या देशामध्ये एकही प्रश्न उरणार नाही. इतके महान विचार त्या माणसाने मांडलेले आहेत. आणि संविधान सभेमध्ये जेव्हा हा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की बाबा आरक्षण हे काही समाजांना गरजेचं आहे. म्हणजे त्यावेळेस तीन गोष्टी समोर होत्या, आरक्षण द्यावं की नाही, दिलं तर किती द्यावं, आणि मग बाकीच्यांचं काय, आणि मग समान संधी हे जे संविधानाचं मूळ तत्व आहे याला तडा जातो याचं काय, असे प्रश्न त्यावेळेस समोर होते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हटले होते की समान संधीच्या घटनेच्या मूळ तत्वाला तडा गेला नाही पाहिजे, हे पहिलं उद्दिष्ट. म्हणजे आंबेडकर, खूप लोकांना असं वाटत असतं की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही जातींचं कल्याण केलं वगैरे वगैरे, लोकांमध्ये प्रचंड गैरसमज आहे. असं काही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतका विचारी महापुरुष अलीकडच्या काळामध्ये दुसरा कोणीही नसेल, परंतु आपली समजून घेण्याची कुवत नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेण्याची लायकी सुद्धा लागते, ते कोणालाही असे समजत नाही. बरोबर आहे की नाही? जसं ते नाही का म्हणजे पंढरीचा विठ्ठल कोणाला समजतो, ज्याच्या मनामध्ये भाव आहे, तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यालाच समजतील ज्याच्यामध्ये समानता, न्याय, तत्व या सगळ्या गोष्टी यांच्या रक्तामध्ये असतील तर कळतील. राजकारण्यांमध्ये ते नाही आणि ते कळू पण नाही शकत.
ते फक्त नाव घ्यायचं याच्यासाठी. मग बाबासाहेबांनी सांगितलं की बाबा समानतेच्या मूळ तत्वाला आपण तडा देऊ शकत नाही, परंतु काही समाजातील घटकांना आरक्षणाची गरज आहे, ही आपल्याला मान्य करावं लागेल. मग आपल्याला याचं सुवर्ण मध्य काढणं गरजेचं आहे. समान संधी निर्माण करायची असतील तर आपण पन्नास टक्के या देशामध्ये समान संधीच्या तत्वावरतीच कॉम्पिटिशन होणार, बरोबर ना? आणि अत्यंत कमी पर्सेंटेजमध्ये काही घटकांना आपण आरक्षण देणार, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्व होतं. आणि मुळात एक गंमत म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांनी त्यावेळेस जे उदाहरण दिलेलं होतं ते उदाहरण आजकाल जर तुम्ही जर समजून घेतलं ना, जो खरोखर बाबासाहेबांना मानतो ना त्यांनी तर म्हणजे राज्यकर्त्यांनी पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण दिलं का पहिले यांना धुतलं पाहिजे. जर आपण बाबासाहेबांना मानतो, बाबासाहेबांचं नाव जर घेतो ना, तर बाबासाहेबांच्या विचारांना तडा देणाऱ्याला आपण काय शिक्षा दिली पाहिजे हा समाज म्हणून विचार करा. मग बाबासाहेबांनी एक उदाहरण दिलं होतं, ते म्हटले की बाबा सत्तर टक्के जागा जर आपण आरक्षित केल्या आणि तीसच टक्के जागा जर आपण जर ओपन जर ठेवल्या तर हे समान संधीच्या तत्वाचं उल्लंघन होऊन जाईल. त्याच्यामुळे आरक्षण हे अल्पसंख्य असलं पाहिजे. आता कोणत्या गाढवाला सत्तर टक्के हे अल्पसंख्य वाटतं ते मला आज सांगा. कोणत्या गाढवाला हे वाटतं की बहात्तर टक्के आरक्षण हे अल्पसंख्य आहे? मुळात बावन्न टक्के आरक्षण आधीच संपलंय, दहा टक्के आपण ईडब्ल्यू एसचं टाकलं, किती झालं बासष्ट टक्के. आणि आता दहा टक्के एसईबीसीचं मराठ्यांना वेगळं आरक्षण दिलं म्हणजे किती झालं बहात्तर टक्के. आता खरंच सांगा रे, तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेण्यालायकीचे आहोत का आपण? म्हणजे बाबासाहेब जे करू नका म्हणाले ते तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेऊन करता. आम्ही या समाजावर अन्याय होऊ देणार नाही, त्या समाजावर अन्याय होऊ देणार नाही वगैरे वगैरेच्या वल्गना करता. हे धादांत खोटं आणि मूर्खपणाचं चाललंय जे काही चाललंय सगळं. आणि हे सगळं सामान्य जनता नाही करत आहे. हे वरती जे जातीचं पांघरून घेऊन बसलेले आहेत का, जातीच्या नावाने स्वार्थाचं लोणी खाणारे जे बसलेले आहेत ना, ते सगळे हे करतायत. मुळात ओबीसीचे जेवढे अभ्यासू लोक असतील त्यांना एकत्र बसवा, मराठ्यांचे बसवा, ब्राह्मणांचे बसवा, जैन बसवा, सिंधी बसवा, मुस्लिम बसवा, सगळ्यांना बसवा आणि एकदा त्यांना शपथ खायला सांगा तुमच्या तुमच्या देवाची, धर्माची. आणि एक तास जी चर्चा होईल ना त्याच्यामध्ये एक शब्द खोटा आणि रेटून नाही बोलायचं, खरं बोलायचं. प्रश्नच निकाली निघणार आहे हा. कारण माझ्या ताटात ओढून घेतल्यानंतर आता मी कोणाला देणार नाही हे देशहिताचं नाही. हे सगळ्या समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि मुळात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले, बरोबर ना, मराठा समाजाने खुश व्हायला व्हायला पाहिजे होतं, पण ते नाही झाले. त्याचं एक कारण हे आहे, मराठा समाज बाबा फार काही लय जगा वेगळा विचार करतो अशातला प्रश्न नाही म्हणत मी की एकटा मराठा समाजच या देशात आणि महाराष्ट्रात ग्रेट जन्माला आला असंही नाही, सगळेच समाज या महाराष्ट्राच्या मातीसाठी समान आहेत.
मराठा समाजाचं दहा टक्क्याचं गणित काय कोर्टात टिकत नाही. मला काय म्हणायचं, या सगळ्यांना सांगा की जातीचे आणि स्वार्थाचे जोडे बाहेर काढून ठेवा, देशाची टोपी डोक्यात घाला आणि या चर्चेला एकदा आणि जिथे गरज आहे तिथे आरक्षण मागा. सगळ्या जनसंख्ये जी काही आहे जातनिहाय जनगणना, ही जातनिहाय जनगणना करा, त्यांच्यातील गरिबी मोजा, त्यांच्यातील शिक्षण मोजा, समाजातली त्यांची परिस्थिती मोजा आणि द्या ना योग्य आरक्षण. कोण नाही म्हणताय, परंतु हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत असावं. वरच्या दोन टक्क्याला आमची हरकत नाही, कारण ते दिव्यांगांसाठी असलेलं आरक्षण आहे. त्याच्यामुळे पन्नासचं बावन्न झालं तर चालतं, परंतु विनाकारण आरक्षणाचं हे जे काही फुगवटा निर्माण करण्यात आलेला आहे याच्यामुळे ओपन कॅटेगरीमध्ये जन्माला येणाऱ्याला आपण या देशात का जन्माला आलो हे जर आपल्या देशात एखाद्या जन्माला येणाऱ्या तरुणाला जर वाटत असेल तर तुम्ही राज्य करते म्हणून, धोरण करते म्हणून किती चुकीच्या पावलावर चाललेले आहेत एकदा याचा विचार कोणी करणार आहे की नाही, हे समजून घ्यायचंय की नाही आपल्याला, हाच मुळात प्रश्न आहे. त्याच्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांना बाजूला ठेवून समाजाच्या सगळ्या नेत्यांना आणि अभ्यासू नेत्यांना म्हणतो मी, ए भंगार स्वार्थ करणारे लोक काही कामाचे नसतात. म्हणजे जातीचं पांघरून घ्यायचं आणि त्याच्या नावाने सत्ता मिळवायची आणि त्याच्या नावाने पैसा कमवायचे, हे सगळे भामटे, हे सगळे भामटेच जातीच्या नावाने लढतात, हे तुम्ही ऑब्झर्व करा. त्याच्यामुळे जातीचं पांघरून घेऊन लढणारे सोडून द्या, स्वार्थ साधणारे, सत्ता मिळवणारे, पैसा कमवणारे सोडून द्या. प्रत्येक जातीमध्ये न्याय, समानता, तत्व याचा अभ्यास करणारे काही अभ्यासू लोक आहेत, प्रत्येक समाजामध्ये आहे. आपला कुठलाच समाज हा अडाणचोट नाहीये. महाराष्ट्रामध्ये जन्माला आले, शिवरायांच्या भूमीत जन्माला आले, महात्मा फुलेंच्या भूमीत जन्माला आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीमध्ये तुम्ही जन्माला आलेले आहेत. त्याच्यामुळे कुठलाच समाज आपल्याकडे भिकारचोट आणि अडाणचोट नाहीये. जर कोणी भिकारचोट आणि अडाणचोट असतील तर जातीच्या नावाने सत्ता मिळवणारे नेते असतील, समाज नाहीये, कुठलाच समाज नाहीये. मग प्रत्येक समाजामध्ये काही अभ्यासू लोक आहेत, या लोकांनी जर एकत्र आलं, आपल्या जातीची परिस्थिती काय आहे त्याची त्यांना जाण असते, त्याचा अभ्यास असतो, या सगळ्या गोष्टींचा आपण जर एक संघ विचार केला तर आरक्षणाचा प्रश्न मिटायला एक तास सुद्धा खूप होईल. आपले प्रश्न न मिटण्याचं कारण हे आहे की एक तर आपण सत्ताच चुकीच्या लोकांच्या हातात दिलेली आहे. मी फडणवीस म्हणून बोलत नाही, शरद पवार असतील तर त्यांनी हेच धंदे केलेले आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावले, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणे. उद्या कुठलाही पक्ष आला तरी तो हेच करणार आहे, कारण सत्ता ही त्यांची गरज आहे, सामाजिक एकता ही राज्यकर्त्यांची गरज नाही आहे.
त्याच्यामुळे आपल्याला जर प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला पहिले सरकारला हा प्रश्न विचारला पाहिजे, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? याच्यावर अन्याय होणार नाही, त्याला न्याय देऊ. मग कोणाच्या याच्यातून ताटातून न्याय देणार आहे? मग दहा टक्के आरक्षण जर तुम्ही ओपनच्या ताटातून जर दिलं तर त्यांच्यावरती अन्याय होत नाही का? ते काय बांगलादेशी अफगाणिस्तानी आहे का? ते काय पाकिस्तानातून आलेले नागरिक आहे का? मग आपल्या देशामध्ये जन्म ओपन कॅटेगरीमध्ये जन्माला येणं हे काही म्हणजे गुन्हा आहे का? आपल्या देशामध्ये ब्राह्मण, मारवाडी, सिंधी, जैन, पारसी या समाजामध्ये जन्माला येऊच नये का? हा प्रश्न आहे आमचा सरकारला. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यासू प्रवृत्तीने विचार करणं गरजेचं आहे, परंतु सरकारची इच्छा पाहिजे हे सगळं करण्याची, कारण सरकारचा याच्यामध्ये फायदा आहे ना. समाज समाज जर एकमेकांमध्ये भांडले तर एक गठ्ठा मतदान मिळतं, हे सरकारची गरज आहे. पक्ष कोणताही असो, आज भाजप आहे, उद्या काँग्रेस राहील, परवा राष्ट्रवादी राहील, तेरवा शिवसेना राहील, कोणताही पक्ष असो, सत्तेचेच गणित त्यांच्यासाठी महत्त्वाचे असतात, जातीचे गणित नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींवरती बारकाईने अभ्यास करावा लागणार आहे आणि देश म्हणून एकत्र यावं लागेल, देशहित म्हणून एकत्र यावं लागेल, एकत्र अभ्यास करावा लागेल आणि तरच आपल्या सगळ्यांचे प्रश्न सुटतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा सगळ्या घटकांपर्यंत पोहोचवणे ही तुमची जबाबदारी आहे, कारण समाजा समाजांमध्ये तेढ निर्माण करणं खूप सोपं झालंय आजकाल, परंतु समाजांना एकत्र आणून योग्य मुद्द्यावरती परखडपणे बोलणं हे अत्यंत म्हणजे वाईट झालेलं आहे आता सध्या, म्हणजे त्याला कोणी कुत्रं विचारत नाही अशा प्रकारची पद्धत आपल्याकडे घालण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जातीय तेढ निर्माण करणं हे अत्यंत सोपं आहे, जातीच्या नावाने एकमेकांना शिव्या देणं सोपं आहे, परंतु जातीच्या नावाने एकत्र येणे, आपले जी गरज आहे ती समाजासमोर ठेवणे, जी आपली गरज नाही आहे ती प्रामाणिकपणे मान्य करणे आणि न्याय तत्वावरती आपण या देशाचे नागरिक आहे हे समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे हा हा व्हिडिओ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं तुमचं काम आहे. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये समाजहिताचं परखड विश्लेषण मांडण्यासाठी आम्हाला तुमच्या माध्यमातून ताकद मिळेल. नाहीतर आमच्यासारखे योग्य बोलणाऱ्यांना संपवणं हे काही छो म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे इतर लोकांना. उद्या कोणीही उठून येणार आहे, तुम्ही याच्याबद्दल हे बोलले, त्याच्याबद्दल ते बोलले, गैरसमज निर्माण करतील आणि ह्या गोष्टी आमच्या बंद पाडतीलही कदाचित. परंतु न्याय आणि तत्व येणार कधी आपल्याकडे? येणाऱ्या पिढ्यांच्या हातामध्ये तुम्हाला पुस्तकं हवेत की दगडं हवेत, हा प्रश्न म्हणजे या प्रश्नाचा आपल्याला उत्तर आता विचार करावा लागणार आहे. त्याच्यामुळे जर येणाऱ्या पिढ्यांच्या हातामध्ये आपल्याला पुस्तकं हवे असतील तर आपल्याला समाजाचे प्रश्न हे सोडवावे लागतील आणि ते सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. धन्यवाद.